नमस्कार भावांनो, एवढ्या सकाळ सकाळी व्हिडिओ. आम्ही चाललोय अक्कलकोटला. हे आमचे बसलेत शामराव, यांना घेऊन जाणार. आता आलेत आमचे प्रफुल सर. हे बघा आमचे प्रफुल सर. मग आम्ही निघालो आणि थोड्याच वेळात आम्हाला परसू गाठ पडला. म्हटलं यो पण येतोय, चला. मग आम्ही थोडं थोडं चहा पिलं मस्तपैकी, अमृततुल्य चहा. चहा घेऊन आम्ही निघणार आता पुढे निघालो. मग सूर्य अजून उगवला नव्हता. मग मग काय, महाराजांची गाणी वाजवत निघालो आम्ही मस्तपैकी. मग पुढे गाठ पडले की मामाने दिला हार. हार लावला गाडीला. गाडी कसं मग आता मस्त दिसायला लागली की नाही, हार मस्त नाजूक. मग आमचा हे परसू बघा दंगा करत बसलेला मस्तपैकी मानवीन हलवत. हे आमचे शामराव, हे प्रफुल सर. मग काय, सूर्य हळूच डोकेवर काढला. मग आम्ही मस्तपैकी नाश्ता करायला थांबलेलो. इथं मासं मोठी मोठी होती होय, त्यांचा फोटो घेतला जरा. मग काय अक्कलकोटमध्ये पोचलो. शेवटी अक्कलकोटमध्ये गेलो, महाराजांची मूर्ती बघितलं, मन प्रसन्न झालं बघा. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनाच दर्शनाची घाई, मग आम्ही का मागं? हा मनमोहक गाभारा. आणि शेवटी दर्शन झाले आमचे. श्री स्वामी समर्थ. मन भरून आले हात जोडल्यावर. आणि तेवढ्यात आरती चालू झाली. आम्ही धन्य झालो. तिथून आम्ही पुढून गाभाऱ्यात गेलो आणि ही आम्हाला रुद्राक्षांचे मणीचा फोटो दिसला आणि आमचा अक्कलकोट प्रवास.